पिंपरी चिंचवड मधून अतिवृष्टी झालेल्या भागामध्ये एकशे सहा गोधन दान. राज्यात अतिवृष्टीमुळे मराठवाडा, सोलापूर, विदर्भ यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं असून यामध्ये शेतीमालासोबतच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची पशुहानी देखील मोठ्या प्रमाणात झाली आहे. अतिवृष्टीनंतर शेतकऱ्यांसाठी राज्यभरातून वेगवेगळ्या स्तरावरून मदत पोहोचत असतानाच पिंपरी चिंचवडच्या भोसरीमधून शेतकऱ्यांना एकशे सहा गोधन दान करण्यात आले. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते गोपूजन करून या सर्व शेतकऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आले. काही दिवसांपूर्वी याच ठिकाणाहून एकावन्न जीवनावश्यक वस्तूंनी भरलेले ट्रक अतिवृष्टी भागात पाठवण्यात आले होते. तर आज पुन्हा एकशे सहा गोधन शेतकऱ्यांना मिळणार असल्याने शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे.
किंवा आत्ता मराठवाड्यामध्ये जे संकट आलं त्या संकटामध्ये सरकार मायबाप म्हणून तिथल्या असणाऱ्या नागरिकांच्या पाठीशी उभे राहतच, परंतु भोसरी मतदारसंघामध्ये सुद्धा जीवनावश्यक वस्तूंचं जवळजवळ एकावन्न ट्रक्स भरून या त्या ठिकाणी पाठवल्या. त्या ठिकाणी पशुधनही मोठ्या प्रमाणामध्ये तिथल्या शेतकऱ्यांचं मृत्युमुखी पडलं होतं आणि म्हणून तिथल्या शेतकऱ्यांना तीनशे गायी देण्याच्या संदर्भातला संकल्प या भोसरी मतदारसंघातील या सर्व मंडळींनी केला आणि त्यापैकी आज एकशे सहा गायी या त्यांना सुपूर्द करण्याचा आज त्यांनी कार्यक्रम केला. खरं तर मला या कार्यक्रमाला बोलवलं, एक फार मोठं आणि पुण्याचं काम आहे असं मला वाटतं. की सर्व दानशूर व्यक्तिमत्वांना खूप खूप आभार मानण्यासाठीच खरं तर मी इथे आलो.